प्रथमतः एवढं सुंदर आणि भव्य दिव्य नियोजन या समस्त कार्यकारी मंडळाने केलेले आहे. या सप्ताह कमिटीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, समस्त कार्यकारी मंडळ असेल, या समस्त भाविक भक्तांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करा. कारण का अतिशय सुंदर नियोजन आहे बरं का. आपल्या बाकीच्या व्यवहारिक कार्यक्रमासाठी आपण मोठ्या अट्टहासाने नियोजन करतो, पण भगवंतासाठी परमार्थासाठी जे नियोजन केलं जातं ते सगळ्यात मोठं नियोजन असतं आणि त्या भाग्यवान आहेत सगळे कार्यकारी मंडळी. विठ्ठल विठ्ठल. परमार्थामध्ये आवड असणं सुद्धा हे भाग्याचे लक्षण आहेत बरं का. परमार्थाविषयी मनामध्ये आवड असणं सुद्धा पुण्य लागतं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. भाग्यवान आपण आहोत बरं का. आणि धर्म मंडपामध्ये बसण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. इथं जमलेले सगळे श्रोते मंडळी भाग्यवान आहात तुम्ही माऊली. भाग्याशिवाय माणूस धर्म मंडपामध्ये येत नाही बरं का. जे भाग्यवान आहेत त्या या ठिकाणी येऊन बसले आणि जे दुर्भाग्य आहेत ना ते घरी झोपले असतील बघा. एवढा मोठा उत्सव चालू असताना सुद्धा काही काही लोक घरी झोपून राहतात, त्यांचं भाग्य नसतं. भाग्याशिवाय माणूस इथे येऊ शकत नाही. सपने तो सभी सजाते हैं, सपने तो सभी सजाते हैं, लेकिन टूट ही जाते हैं. इस धर्म मंडप में वही लोग आते हैं, उसे मेरे भगवान बुलाते हैं, उसे मेरे भगवान बुलाते हैं. थोडा कडक आवाज करा, क्लिअर करा. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहोत. नशीब लागतं महाराज. परमार्थाची आवड निर्माण होण्यासाठी पूर्वीचं काहीतरी पुण्य असतं, आपलं काहीतरी भाग्य आहे म्हणून या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. या पृथ्वी तलावर देवही अवतारला आले आणि संतही अवतारला आले. दोघांचा अवतार कार्य मात्र वेगळं आहे. भगवंताचा अवतार हे धर्माचं रक्षण करण्यासाठी, तर संतांचा अवतार कार्य जगाच्या कल्याणासाठी बरं का. देवाला हाक मारावी लागते, देवाला बोलवावं लागतं तेव्हा देव येतात. संताला बोलवायची गरज नाही, संत स्वतःहून येतात. कारण का संताला समाजाची अधोगती आवडत नाही, म्हणून संत स्वतःहून या पृथ्वी तलावर अवतारला आले आणि समस्त मानवी जीवाकडे बघितलं तेव्हा माणूस, प्रत्येक माणूस आपापल्या व्यवहारामध्ये बिझी होता.
प्रत्येकाला आपापल्या कामामध्ये गोडी वाटायला लागले, पण भगवान परमात्माने हा देह कशासाठी दिला, करायचं आहे काय आणि आपल्या सोबत काय येणार आहे याची जाणीव माणूस विसरलेला आहे बरं का. समाजामध्ये खऱ्याला किंमत नाही, खोट्याला फार किंमत आहे. बघा तुम्ही या ठिकाणी कीर्तनाच्या ऐवजी जर दुसरा कोणता कार्यक्रम असता, ऑर्केस्ट्रा वगैरे, तर समाज मावला नसता बरं का. कीर्तन म्हटलं की नको वाटतं, पण कीर्तनानं काय होते बघा, कीर्तन चांग, कीर्तन चांग,
कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरिरूप, होय अंग हरिरूप, होय अंग हरिरूप. कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरिरूप, होय अंग हरिरूप, होय अंग हरिरूप.
कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरिरूप. हरिरूप माणूस होतो कीर्तनामध्ये बसल्यानंतर, पण खऱ्याला किंमत नाही. म्हणून संत उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा करण्यासाठी संत या पृथ्वीवर अवतार आले आणि समस्त मानवी जीवाला ओरडून सांगितले, हाकारोनी सांगितलो का, नाम घेता राहू नका. संतांनी हाका मारून सांगितले, शिव्या देऊन सांगितले, नाही नाही पाया पडून सुद्धा सांगितले, तरी सुद्धा कुणी ऐकलं नाही. कारण का कलियुगाचं वातावरण कसं आहे बघा, एकाच कुटुंबामध्ये मुलगा बापाचं मानायला तयार नाही, गावातील लोक सरपंचाचं मानायला तयार नाही.
अच्छे कीर्तन,
मग एका कुटुंबामध्ये, एका गावामध्ये एवढा गोंधळ आहे, कोणी कुणाला मानत नाही, मग अख्ख्या विश्वामध्ये किती गोंधळ असेल हो?
अच्छे कीर्तनकार.
संत भरपूर ओरडून सांगितले, पण कुणी ऐकलं नाही. तेव्हा संत सांगतात की बाबा रे, एवढं सांगून जर तुम्ही ऐकत नसाल तर तुमचा घाटा तुम्हीच करून घेसाल. हे जरी नाही काल तर दुसरा येईल, हे जरी नाही काल सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा.